नमस्कार आ, विपत साहेब आपण सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त असतानासुद्धा सोलापूर शहरामध्ये अनेक प्रकल्पाचं काम केलेलं के का आहे आणि आत्ता एन एच ए आयचे एक प्रमुख अधिकारी म्हणून आपण या रेल्वे पुलाच्या पाडकामाच्या ठिकाणी उपस्थित आहात काय नेमकी परिस्थिती आहे कशा पद्धतीने पाडकाम सुरू आहे आणि पुढं काय नवीन पुलाचं नियोजन आहे नमस्कार आपण सर्वांना परिचित आहे की या पुला पुलाला एकशे तीन वर्ष पुढे झालं एकोणीसशे बावीस साली हा पमणीनगरचा पूल बांधलेला आहे आणि आता नॅशनल हा हायवेतर्फे हा पूल पाडण्यात येईल पाडण्याचं चा काम चालू आहे रेल्वे नॅशनल हायवे स्टेट गव्हर्मेंट आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरतर्फे या पाडकाम चालू आहे आता आपण पाहत असाल की जो हे गर्डर सगळं उचलण्यात आलेलं असून हे गडर साईडला ठेवण्यात आलेलं आहे सगळ्यांना असं समजलं की पाडण्यात या नुसतं पाडण्यात तसं नाही आहे नॅशनल हायवेचे जे आमचे प्रमुख अधिकारी या ठिकाणी आहेत स्वप्नील कासारसाहेब आणि त्यांची सगळी टीम तसंच आय सी सी इंदोर मध्य प्रदेश त्यांची टीम कोयला इंदोर मध्य प्रदेश यांची टीम डी आर एम रेल्वेचे साहेब त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या नियंत्रणाखाली हा नवीन पूल बांधण्यात येणार आहे इमिजिएटली त्याचं काम हे झालं की ते सुरू करण्यात येणार असून त्याची लांबी जवळजवळ एकशे दोन मीटर तर रुंदी एकोणीस पॉईंट छत्तीस बीड मीटर एवढी असणार आहे आणि याच्यामध्ये बऱ्याच लोकांना जे माहिती नाही डिझाईन त्याचं असं ते दोन्ही साईडला जवळजवळ पंधरा ते सतरा फुटाचे रस्ते आहेत दोन्ही साईडला सर्विस रोड त्याला म्हणतात आणि त्यानंतर त्याचं रिंगरूट देखील रिंगरोड देखील आहे त्याचं म्हणणं पुढे मर्या चौकामध्ये दोन्ही बाजूला दोन्ही दिशेला वाहतूक साठी आणि ज्या पद्धतीने हे बांधकाम आपण पाहत असाल त्याच्याहून आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याच्याहून सरस बांधकाम या गोयला कंपनी आणि आपल्या आय सी सी कंपनी आणि नॅशनल हायवेच्या खाली अनेक लोकांचा एक म्हणजे विचाराचा एक आहे की मर्या चौकामधून नेमकं आपण नागनाथ मंदिराच्या दिशेने जातो दमान नगरच्या दिशेने जातो तर त्या लोकांना जाण्यासाठी भैया चौकाकडून मर्या चौकात आल्यानंतर तिथे एखादा काय असा ब्रिज होणार आहे का की ज्याच्या खालून आपल्याला जाता येणार आहे आता हे दोन्ही सर्व्हिस रोड मी तुम्हाला सांगितले अनेक ब्रिज पण छोटा म्हणजे ज्याला आपण कमान म्हणतो ज यापूर्वी पण इथं पहिले असेल की रेल्वेने कमान बांधली इथं इत, कसं बांधणार आहेत आम्ही कमान किंवा अंडर आ, पास, पास। ज्याला म्हणतो आपण रेल्वे स्वतंत्र जाईल आणि आपले ट्रॅफिक आणि लोक ते सुद्धा ट्रॅफिक दुसऱ्या याच्यामधून जाणार आहेत अशा पद्धतीचं हे बांधकाम होणार आहे कालावधी आम्हाला दिलेलं आहे एक, एक वर्ष, वर्ष। परंतु हे बांधकाम आम्ही म्हणजे आमचे जे प्रमुख आहेत तिथं त्यांनी सांगितलं हे सहा महिन्यामध्ये तुम्ही साहेब आहेत पाच साहेब पासारसाहेब आहेत आणि रेल्वेचे डी आर एम साहेब आहेत आता हे चॅलेंजिंग वर घेतलेलं आहे तर ड्युटीचं कर काम असल्यामुळे ते वेळेच्या आधीच पूर्ण होईल अशी मी ग्वाही आपल्याला देतो धन्यवाद